माहेरी जाण्याची पॅकिंग सुरू झाली आहे फायनली. आणि पिहूचं फोटोशूट राहिलं होतं राखी बांधण्याचं, तर त्यामुळे तिने वापस तयारी केली. सकाळी राखी बांधून झाली आहे, पण ती फोटो व्हिडिओ काही केलं नाही, कारण यांना संध्याकाळी अर्जंट जायचं होतं ऑफिसवर, म्हणजे साईट व्हिजिट होती त्यांची, म्हणून ते सकाळी घाईघाईत गेले. पण राखी बांधून घेतली आम्ही, पण फोटो व्हिडिओ काहीच झाला नाही, म्हणून रात्री ती वापस रेडी झाली आणि त्यांना यायला थोडं लेट होणार होतं. तर म्हटलं तोपर्यंत मी ही पॅकिंग करून घेते सगळी, कारण उद्या सकाळीच निघायचं आहे आम्हाला. आणि रात्री आल्यावर मग छान व्हिडिओ वगैरे केले, तुम्ही इन्स्टाला बघितलाच असेल व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. मी इन्स्टाची ID दिलेली आहे माझ्या यूट्यूब अकाउंटमध्ये, तर प्लीज इन्स्टाला जाऊन फॉलो करा. आणि असंच तुमचं प्रेम असू द्या. आपली यूट्यूबची फॅमिली हळूहळू वाढत आहे, मला याचा खूप आनंद होतो आणि ते बघून मलाही अजून व्हिडिओज वगैरे करण्याची खूप इच्छा निर्माण होते, म्हणजे खूप हॅप्पी आहे मी, खरंच सांगते. तर असंच तुमचं प्रेम असू द्या. आणि कुठेही बाहेर जाण्याआधी आम्हाला संभाजीनगरला जास्तीत जास्त जावंच लागतं सासरी, तर गेल्यावर आम्हाला काही लगेच रिटर्न येता येत नाही, 2-3 दिवस तरी राहावंच लागतं. तर मी जाण्याआधी असं सर्व पॅक करून घेते. माझ्याकडे खूप बेडशीटे आहेत अशा, तर मी सगळीकडे ते झाकून घेते भांडे वगैरे, कारण घडी घडी मला एवढं पसारा काढून धुवायला वगैरे जमत नाही. आता बाळ खूप तंग करतं म्हणून समजू शकता तुम्ही, तर त्यामुळे मी सगळं असं झाकून जाते. आता ही सवय झालेली आहे मला, कधी कुठे निघायचं असलं तर आधी पूर्ण घरातलं सगळ्या वस्तू झाकून मगच मी घराबाहेर पडते. घर सगळं व्यवस्थित आवरून. तर बेडवर कपडे होते धुतलेले, काढून आणले होते, तर घड्या घालायला वेळ नाही भेटला मला. सकाळी खूप घाईघाई चालू होती आमची, तर त्याच्यावरच त्यांनी बेडशीट टाकून दिली की आल्यावर मग घड्या घालता येतात. तर आल्यावर बेडही जास्त आवरायची गरज नाही राहत, वरची बेडशीट काढून घेतली की आपलं बेड झटकून मस्त लेकरांना झोपू घालवू शकतोय. तर प्रायव्हेट गाडी केली होती आणि आम्ही निघालो आता संभाजीनगरला. तर आज सगळी माझी माहेरकडची फॅमिली, सगळी म्हणजे आता कोण कोण अवेलेबल राहतं माहीत नाही, पण माहेरकडची फॅमिली आणि सासरकडची फॅमिली तुम्हाला दिसणार आहे. आणि माझं माहेर मुंबईला आहे, तर दुसऱ्या दिवशी आम्हाला मुंबईलाही जायचं आहे. आधी मी माझ्या मावशीकडे जात असते राखी बांधायला, तिथं मोठा भाऊ आहे म्हणून, आणि रियू तिच्या भावांना राखी बांधणार आहे. तर माझं माहेर सासर जवळजवळच आहे, जास्त काही दूर नाही आहे. आमच्याकडे सामान खूप मोठं होतं आणि पिहूला खूप भूक लागली होती. सकाळी आम्ही नाश्ता करून निघलो होतो घरातनं, पण तिला म्हणजे स्कूलमध्ये आता सवयच लागून जाते मुलांना टिफिनचा टाईम वगैरे, तर त्यासाठी मग त्यांनी थांबवलं हॉटेलवर. आणि तिला पनीरशिवाय दुसरं कुठलीच भाजी आवडत नाही, बाहेर गेलं तर ती पनीरचीच भाजी मागवते. तर मीडियमवाली तिला पनीरची भाजी मागवली आम्ही आणि तिने काही संपवली नाही पूर्ण, म्हणून आम्हालाही तिच्यासोबत खावं लागलंच. तर काजू पनीरची भाजी मागवली होती, खूप छान होती. ह्या हॉटेलचं नाव मराठा आहे, हॉटेल मराठा. खूप छान टेस्ट आहे. नक्की तुम्ही संभाजीनगरला आल्यावर इथे जा, खूप स्वादिष्ट जेवण होतं. आणि नक्षला रात्री पिहूनी कॅडबरी चारली होती, तर त्याला कॅडबरी इतकी आवडायला लागली, आता खूप रडतोय तो कॅडबरीसाठी. फक्त एकदाच थोडासाच तुकडा चारला तर आता देच म्हणतोय तो, अजिबात राहत नाही आहे. पण मी काही गोड त्याला खायला देणार नाही आहे.
आता राखी बांधतील तर तो ऑब्व्हियसली थोडं थोडं सगळे चारणारच, पण मी शक्यतो देणार नाहीच आहे अजून त्याला. आणि घरी आलो आम्ही आणि मी राख्या वगैरे घेतलेल्या नव्हत्या. तर माझी बहिणीची मुलगी आहे, ही सेकंड नंबरची बहीण, तिची मुलगी आहे. माझ्या मावशीला 3 मुली आणि एक मुलगा आहे. तर सेकंड नंबरची मुलगीची मुलगी आहे ही. तर आम्ही राखी घ्यायला चाललो होतो आणि ती ब्लॉगमध्ये बोलत होती की आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे. खूप छान बोलली ती, पण मला आवाज म्यूट करावा लागला कारण गाड्यांचं खूप जास्त व्हॉईस आला होता त्यामध्ये. तर नंतर आम्ही स्वीट्स वगैरे घेतले खूप, कारण 2-3 ठिकाणी बांधायचे होते राख्या. आणि फायनली घरी आलो. ही तिची मम्मी आहे, 2 नंबरची ताई माझी. तर तिला खूप चिटकला होता तो. कसं काय लेकरांना आईचा हात कळतो काय माहिती, कोणाकडेच जात नव्हता मी नव्हते तर. आणि माहेरी आल्यावर आपण किती बिनधास्त वावरतो ना, आपल्या लेकरांची आपल्याला काळजी नसते. मस्त माहेरकडच्यांच्या भरोशावर देऊन द्यायचं. आपली आई आपल्या बहिणी पूर्ण व्यवस्थित सांभाळून घेतात, झोपू घालतात, खाऊ घालतात. खूप महिन्यानंतर मी हे पल, मला इतकं खुशी झाली होती. माझ्या आत्ता म्हणजे बोलण्यावरूनच तुम्हाला कळत असेल, मी एकदम बिनधास्त मस्त फिरायला गेले, राख्या वगैरे घ्यायला. खूप वेळही लागला आणि तो खूप छान घरी राहिला. आणि इतक्या दिवसानंतर, महिन्यानंतर येऊनसुद्धा त्याला ओळखीची गरज लागली नाही. त्याने लगेच ओळखून घेतलं आणि सगळ्यांकडे गेला तो. माझी मावशी बसलेली आहे, मोठी मावशी आहे ती, आणि तिच्या बाजूला बसलेला ती नातू आहे तिचा, माझा भाचा आहे आणि हा माझा मोठा भाऊ आहे. तर आधी भाऊपासूनच आम्ही राखी बांधायला सुरुवात करतो आणि आता इकडनं दुसऱ्या दिवशी लगेच मुंबईला निघणार आहोत. तर तीही घाई आहे आमच्या मागे. आमच्या मागे याच्यासाठी म्हटले की माझी लहानी बहीण आहे, जिचं आत्ताच लग्न झालं आहे, तिची पहिली रक्षाबंधन आहे. तर आम्ही दोघीही सोबत चाललो आहे मुंबईला. माझ्या मावशीला 3 मुली आहेत, तर 1 नंबरची जी ती ताई आहे तिला यायला जमणार नाही, कारण तिची तब्येत बरं व्यवस्थित नाही जरा. आणि हे काका आहेत माझे, लेकरं लहान असतानाच ते वारलेत, तर त्यांनाही आधी राखी बांधून घेतली आणि त्यानंतर भाऊ त्यांनाही राखी बांधली. आणि 3 नंबरची ताई आज येणार आहे, अश्विनी भालेराव म्हणून तिची ID इन्स्टाला खूप फेमस आहे. खूप छान छान रील्स असतात तिच्या. तिच्या IDला नक्की जाऊन व्हिजिट करा, फॉलोही करा आणि सपोर्टही करा. आणि नक्षू खूप छान बसला होता त्याच्या मामाकडे. आणि माझ्या सासूकडे जायचं होतं मला, पण घरी कोणीच नव्हतं, त्या त्यांच्या भावाच्या घरी गेलेल्या होत्या. तर त्या आल्यावर मी तिकडेही जाणार आहे. तर मीही ओवाळून घेतलं भाऊला आणि त्या आदित्यला. आदित्य आणि रियाची बॉन्डिंग खूप छान आहे. दोघंही खूप म्हणजे खूप एकमेकांमध्ये खूप जीव येतं दोघांचा आणि जमतं खूप छान त्यांचं. हां, आणि भांडणंही खूप करतात तसं, पण खूप जीव लावतो तो रियाला. आणि आज व्हिडिओची म्हणजे माझा कॅमेरा आदित्यच हँडल करणार आहे, तोच सगळ्या व्हिडिओ घेणार आहे, कारण मला जास्त जमत नाही आज व्हिडिओ घ्यायला, पण मला माझी सगळी फॅमिली तुम्हाला दाखवायची होती, म्हणून मी त्याच्याकडे फोन देऊन दिला की आज तू सगळे मुमेंट कॅप्चर करून घे.
आणि तुम्हाला घरामध्ये खूप पसारा दिसत असेल तर त्याचं कारण असं आहे की मावशीच्या घराचं काम चालू आहे, तर त्यामुळे सगळीकडं माती वगैरे झाली आणि पाण्याचं फिटिंग वगैरे केलेली नाही आहे वरती, तर टाकी वगैरे काढून टाकली आहे वरची, त्यामुळे घरातच पाण्याचा वापर चालू आहे. तर सध्या खूपच जास्त पसारा झाला आहे, पण दिवाळीपर्यंत तुम्हाला फायनल रिझल्टसुद्धा मी शेअर करेल, तुम्हाला जर आवडेल माझ्या मावशीचं घर बघायला तर. आणि या पुढचे ब्लॉग आपले असे फिरायचेच असणार आहेत, म्हणजे 8 दिवस तरी माहेरी गेल्यावर 2-3 दिवस फिरणारच आहे मी बाहेर. तर हळूहळू व्लॉग येतील, कारण बाळामुळे मला जास्त एडिट वगैरे करायला वेळ भेटत नाही आहे व्लॉगचे, तर थोडे लेट येणार आहेत, पण व्लॉग येणार नक्की आहेत. आणि तुम्ही नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, कारण मी ब्लॉग टाकल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन यायला पाहिजे. आणि इकडे मी सगळ्यांचे पाय पडून घेतले, कारण मी घरामध्ये सगळ्यात लहान आहे आणि माझ्या भाषेची मी खूप मजा घेते. खूप हसत होतो आम्ही, मस्ती खूप चालू होती आमची. आणि सगळे फॅमिली एकत्र आल्यावरचा आनंद जरा वेगळाच असतो, कारण तिकडे आम्ही म्हणजे तिकडे जास्त कोणी आहेच नाही, असं मैत्रिणी वगैरे आहेत, पण असं फॅमिलीमध्ये आल्यावर जरा आनंद वेगळाच असतो तो. माझ्या बहिणीच्या मुली येत आहे ह्या दोघी, तर त्याही आल्या होत्या आणि बहीण येत होती, तिला बहिणीचा मुलगाच घेऊन येत होता गाडीवर. म्हणजे आता एवढं जण मी सांगाल तर तुम्हालाही कन्फ्यूज होईल मी कशी सांगते काय सांगते, पण मला जसं जमतं मी तसं सांगू लागले तुम्हाला. ही सगळ्यात लहानी ताई आहे, अश्विनी ताई, तिची मुलगी आहे. तर संध्याकाळचा मेन्यू होता बिर्याणीचा, मी इकडे चहा ठेवत आहे. तर प्लीज कोणी कमेंट करू नका की नॉनव्हेज खाताय तुम्ही, श्रावण महिना चालू आहे तर, कारण मुली माहेरी वगैरे आले असे सगळे जमले तर दाजी लोकं पण येणार आहे, तर नॉनव्हेज बनवावंच लागणार आहे. बिर्याणी बनवायचा कॉन्ट्रॅक्ट माझ्या बहिणीच्या मुलाने घेतला आहे, रितेश म्हणून, त्याला बंटी म्हणतो आम्ही, तर त्यालाही दाखवते मी पुढे ब्लॉगमध्ये. तर तो आज बनवणार आहे बिर्याणी, खूप छान बनवतो तो. त्याला जंक फूड वगैरे पिझ्झा वगैरे असे आयटम खूप छान जमतात बनवायला आणि टेस्ट तर अप्रतिम असते त्याची. तर ताईनी दाबेली आणली होती, सगळ्यात लहान ताई आहे अश्विनी ताई, 3 नंबरची, आणि हा बंटी आहे, हा आज बिर्याणी बनवणार आहे. तर ताईंनी येताना दाबेली आणली होती, तर आम्ही सगळ्यांनी चहासोबत दाबेलीचा आस्वाद घेतला आणि खूप गप्पाही मारल्या, खूप हसी मजाक चालू होती. नक्ष नेटकी झोपेतून उठला होता, उठला नव्हता म्हणजे आम्हीच उठवलं होतं त्याला, कारण खूप वेळ झाला होता झोपून आणि सगळे आतुरतेने वाट बघत होते त्याची उठण्याची. तर खूप गप्पा रमल्या होत्या आणि पिहूची पण झोप झाली आहे, झोपेतून उठली आणि तिलाही दाबेली खायला दिली लगेच. आणि नक्ष बघा किती छान बसला आहे बंटीच्या मांडीवर, त्याला कोणाचीच अजिबात ओळख लागत नाही, सगळ्यांना ओळखून घेतोय तो, सगळ्यांकडे जातोय. आणि असं सगळेजण बघून मला वाटलं होतं तो रडेल, कारण तिकडे आम्ही जास्त लोकं दिसत नाही त्याला, पण खूप छान राहिलं सगळ्यांमध्ये, तो काही त्रास दिला नाही त्याने मला. आणि त्याला माझी तर अजिबात आठवण येतच नाही, सगळ्यांकडे राहतो तो. पिहू पण अशीच होती, ती पण सगळ्यांकडे राहत होती, माझी काही एवढी जास्त आठवण तिला येत नव्हती, मला काही जास्त त्रास दिलेलाच नाही तिने, सगळ्यांजवळ राहायची. आणि विद्याताईजवळ तर खूप राहिलेली ती, लॉकडाऊनमध्ये आम्ही तिच्याकडेच होतो जास्त.
आणि तिनेही सगळ्या भावांना तिच्या राखी बांधून घेतली. खूप छान राखी पौर्णिमा आमची सेलिब्रेट झाली आहे. आणि याची खूप कॉमेडी चालली होती. हा सगळ्यात मोठा ताईचा मुलगा आहे, एक नंबरची ताई आहे ज्योती ताई, तिचा मुलगा आहे जो बन्यांवर बसलेला आहे आणि बाजूला बंटी बसलेला आहे. तर बिर्याणीचं पण मी रिव्ह्यू शेअर करेल तुमच्यासोबत. आणि एक बहीण बघा ना, आपल्या म्हणजे मावशी ती आईच असते, खरंच आहे हे शब्द की आईची कमी कधी भासू देतच नाही. मावशी पूर्णपणे आईसारखी माया लावते लेकरांना. आणि खूप फोटो काढले आम्ही, खूप रील्स वगैरे पण बनवले. आणि वरती मला हा व्हिडिओ घ्यायचा होता, घराचं काम चालू आहे ते, तर इकडे आदित्यचे रील्स बनवणं चालू होते. आणि खूप छान काम चालू आहे घराचं. आज सुट्टी दिली होती पाहुणे येणार आहे म्हणून कामाला, तर लोकं काही आलेले नव्हते आज. तर हा तिसरा मजला आहे आणि हे पण आलेले होते. लगेच त्यांनी आवाज दिला, एवढं वरती कशाला गेले तुम्ही, रिया पण मागे लागली, वरती येऊ लागली आहे. नंतर आदित्य तिला वरती घेऊन आला. आम्ही एक दोन रील्स पण बनवल्या आणि खूप कॉमेडी चालली होती, कारण काही स्टेप जमत नव्हत्या आम्हाला. आणि रात्री अंकलही आले. ही माझी बहीण आहे लहानी आणि ते तिचे मिस्टर होते. बिर्याणी खूप जास्त टेस्टी झाली होती. आणि माझे जाऊबाई पण आले होते. हे 3 नंबरची जोडी आहे आमच्या आधीची, आम्ही 4 नंबरचे आहोत. आणि बाळ खूप रडत होतं त्यांचं, कोणाकडेच जात नव्हतं, कारण त्याला जास्त लोकांची सवय नाही, सगळे नवीन नवीन चेहरे दिसत होते. तर आम्ही खूप दिवसानंतर भेटलो त्याला. आणि 1 नंबरचे जे आहे त्यांचे हे 2 मुलं आहेत, मुलगा आणि मुलगी. आणि खूप गप्पा चालल्या होत्या आमच्या इकडे. पाऊस वगैरे खूप चालू होता म्हणून त्यांना यायला लेट झालं जरासं. कोणाकडेच जात नव्हता तो. बुद्धांश नाव आहे त्याचं. आणि याच्यासाठीच कार्टूनची राखी घेतली आहे रियानी, एक रिद्धांतसाठी आणि एक बुद्धांशसाठी. नाव पण त्यांचे सेम वाटतात थोडे. आणि ही आमच्या घरातली मोठी मुलगी आहे आणि तिच्या पाठचा तिला एक भाऊ आहे, त्याचं नाव राजवीर आहे. आम्ही त्याला शौर्य म्हणतो, म्हणजे घरचं नाव त्याचं शौर्य आहे. तर इकडे या दोघींनी पण राखी बांधून घेतली. राखी पौर्णिमा आणि भाऊबीज हे दोन्ही आमच्या घरामध्ये खूप छान मनवतात, कारण दोनच मुली आमच्या घरामध्ये. तर पण यावर्षी जसं माझे मोठे सासू वारले, चुलत सासू 1 नंबरच्या, तर त्यामुळे आम्ही घरातल्या घरातच थोडंफार केलं, कारण मुली नाराज झाल्या होत्या म्हणूनच फक्त राखी वगैरे बांधून घेतली. जेवणाचं असं काही नॉनव्हेज वगैरे काही ठेवलं नाही. आणि हे माझे 2 नंबरचे दीर आहेत, म्हणजे भाया म्हणतो आम्ही, तर 2 नंबरचे आहेत हे भाऊजी, त्यांना दादाच म्हणतात घरात सगळे. आणि जे 1 नंबरचे भाऊजी होते ते त्यांना यायला लेट होणार होतं, कारण त्या ताई ड्युटीवर गेलेल्या होत्या आणि त्यांनाही ऑफिसवरून यायला वेळ होणार होता. तर रात्री त्यांना राखी बांधायची होती, नंतर त्यांनी कॉल करून तसं कळवलं होतं आम्हाला. तर भाऊजीलाही घरी जायचं होतं 3 नंबरवाले, तर पाऊस खूप चालू होता. मग ते म्हणे की आम्ही लवकर घरी जातो, नंतर त्यांना बांधा, म्हणून आधी आम्ही राखी बांधायचा प्रोग्राम स्टार्ट करून दिला. आणि रिद्धू त्यांच्या आईकडे खूप छान राहत होता, फक्त तो पेढा मागत होता खायला. पिहूला ताटवरती करताच येत नव्हतं, हाईट खूप जास्त झाली होती त्यांची आणि तिला पूर्ण डोक्यावरून ताट फिरवायचं होतं, ते जमतच नव्हतं, म्हणून भाऊजींनी ताट पकडलं होतं. मग नंतर तिची बहीणच उठली आणि दोघींनी मिळून ओवाळलं. तरी 10 वाजेला भाऊजी आलेत आणि त्यांनाही राखी बांधून घेतली. हे 1 नंबरचे भाऊजी आहेत आणि खुर्चीवर बसलेले 2 नंबरचे आहेत. आणि कशी वाटली माझी फॅमिली?